हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Avni's Kitchen with vlog. आज आपण पाहणार आहोत महाशिवरात्रीच्या पूजेसाठी लागणाऱ्या सर्व साहित्य. या दिवशी भगवान शंकर व माता पार्वतीचा विवाह झाला होता. हा दिवस आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो. या दिवशी उपवास करावा व फळाहार घ्यावा. सूर्योदयापूर्वीच म्हणजेच अरुणोदयाच्या समयी स्नान करावे व पूजा करावी. सर्वप्रथम पूजेसाठी आपणाला लागणाऱ्या साहित्यामध्ये पांढरे वस्त्र घ्यावे. पूजेच्या साहित्यामध्ये माता पार्वती, भगवान शंकर आणि गणपती बाप्पाचा फोटो असेल तर उत्तम. जर फोटो नसेल तर शिवलिंगाची पूजा आपण करू शकतो. पूजेसाठी शिवलिंग, शुद्ध जल, पंचामृत, पंचामृतामध्ये दूध, दही, साखर, तूप, मध यांचा समावेश केलेला आहे. फुलं, पांढरी फुलं या पूजेसाठी प्रामुख्याने वापरली जावीत. फुलांची माळ, धतुरा, बेलपत्र, चंदन, धूप, अगरबत्ती, Bhasm, Akshata. त्याच्यानंतर पोत आपण जे महादेवासाठी वापरणार, महादेवासाठी जे पोत आपण घालणार आहोत त्याच्यासाठी भस्माचा वापर करणार आहोत. Bhasm लावून ते पोत आपण तयार करणार आहोत. आणि गणपती बाप्पासाठी जे पोत तयार करणार त्यासाठी आपण अष्टगंधाचा वापर करणार आहोत. खडीसाखर नैवेद्याच्या वेळी, ड्रायफ्रुट्स नैवेद्याच्या वेळेला आपण घेणार आहोत. या पूजेमध्ये प्रामुख्याने बोराचा वापर केला जातो. धतुरा किंवा बोर दोन्हीपैकी जे उपलब्ध असेल ते तुम्ही घेऊ शकता. नागवेलीची पानं, नागवेलीची पाने फक्त आपण गणपती बाप्पाची स्थापना फक्त आपण या पानावरती करणार आहोत. महादेवाच्या पिंडीसाठी आपण त्या पानांचा वापर करू शकत नाही, ते वर्ज्यच आहे. त्यानंतर ही फुले जे सुवासिनी आपल्याकडे पाया पडण्यासाठी किंवा महाशिवरात्रीनिमित्त घरी येतात तेव्हा हळदी कुंकू वाहून विडा देण्यासाठी ही फुले गुलाबाची आपण वापरणार आहोत. त्याचबरोबर आपण घरच्या देवाची जेव्हा पूजा करणार त्यासाठी ह्या फुलांचा वापर करणार आहोत. तुपाचे निरंजन आपण घेणार आहोत, ते त्यावेळी पूजेच्या वेळेस आपण लावणार आहोत. त्यानंतर लाल धाग्याचा वापर करणार आहोत. या दिवशी आपण शिवलीलामृताचे पारायण करावे. नाही जमले तर शिवलीलामृताचा 11वा अध्याय जरूर वाचावा. या दिवशी रुद्राभिषेक करावा. त्यानंतर तांदळाच्या पिठाचे 26 दिवे करून ओवाळण्याची पूर्वी पद्धत होती. आता जर जमेल तर करावं, नाही तर तुपाचे निरंजन जरी लावले तरी ठीक आहे. या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून आपण ही सर्व पूजा करायची आहे. जर तुम्हाला शिवकथा, शिवस्तुती, शिवचाळीसा वाचन तुम्ही काहीही यापैकी करू शकत असाल तर ते करावं.
आणि जर नाहीच जमलं यापैकी काही तरी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरी पुरेसा आहे. उद्याच्या व्लॉगमध्ये आपण पूजा कशी करायची, पूजेचा विधी, स्थापना, उपवास कसा सोडायचा या सर्व गोष्टी उद्याच्या व्लॉगमध्ये आपण पाहूयात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.